नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या एम I D ऍक्टच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, आपण मागचे नऊ लेक्चर झाले हा M I D act study करतोय. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या यावर कमेंट आहे की सर कंटिन्यू करा आणि पेपरच्या आधीपर्यंत याला संपवा. त्याच पर्टिक्युलर कंडिशननुसार किंवा त्या एक्झामच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ किंवा ही व्हिडिओ सिरीज एक्झामच्या आधीच म्हणजेच फार तर फार या येणाऱ्या एक किंवा दोन दिवसात कंप्लीट करू. सोबतच झाले तेवढे शक्यतोवर यावर एमसीक्यू सुद्धा आपण याच व्हिडिओ सिरीजमध्ये कव्हर केले आहे किंवा लास्टला काही व्हिडिओज या व्हिडिओजमध्ये काही एमसीक्यू घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज खूप हेल्पफुल आणि खूप जास्त महत्वाची असू शकते. क्लिअर? आजचा आपला व्हिडिओ पार्ट आहे पार्ट नंबर टेन, ज्यामध्ये आपण बघणार आहोत section number thirty six to section number forty two, म्हणजेच इलेव्हन मध्ये आपण स्टडी करणार आहोत section number forty two A onwards जे असेल ते. क्लिअर? पुन्हा एकदा सांगतोय, आपण चॅप्टर नंबर सिक्स स्टडी करतोय, जो की कंपोज कॉम्पेन्सेशन ॲक्विजिशन च्या संदर्भात आहे, ज्यामध्ये ॲक्विजिशन अँड डिस्पोजल ऑफ लँडच्या संदर्भात आपण हा चॅप्टर बघतोय, ज्यामध्ये ॲक्विजिशन काय आहे, त्या बदल्यात कॉम्पेन्सेशन कसं दिलं जाईल, ह्या सर्व गोष्टी आपण ऍक्टच्या अंतर्गत स्टडी करत आहोत. क्लिअर? सो कोणताही वेळ न वाया घालता बघूया सेक्शन नंबर थर्टी सिक्स काय सांगतो. Payment of compensation. सगळ्यात सुरुवातीला अजून एकदा क्लिअर करतोय की ज्या विद्यार्थ्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तो पार्ट नंबर नाईन आधी बघून घ्या, कारण तो जर का समजला तरच तुम्हाला हा पार्ट समजेल. कारण ॲक्विजिशन आणि कॉम्पेन्सेशनचा पार्ट आपण पार्ट नंबर नाईन मध्ये स्टडी केला होता किंवा व्हिडिओ नंबर नाईन मध्ये स्टडी केला, त्यामुळे तो पार्ट सुरुवातीला बघा आणि त्यानंतरच या पार्टला स्टडी करा. Clear? So let see payment of compensation. जसं आपण सेक्शन नंबर थर्टी थ्री मध्ये स्टडी केलं होतं मित्रांनो की दोन पद्धतीने केलं जाऊ शकतं compensation. First is nothing but the by the agreement, by agreement, बरोबर आहे, अग्रीमेंट. आणि सेकंड नंबर बघितलं होतं नो अग्रीमेंट. ओके, या दोन केसमध्ये आपण बघितलेलं कंडिशन्स होत्या. आता यामध्ये काय होतंय रे बघा, या दोन्ही केसमध्ये बाय अग्रीमेंट म्हणजे काय, ज्या दोन्ही पार्टी आहे त्यामध्ये जे काही म्युच्युअल अग्रीमेंट नुसार ज्या काही कंडिशन होत्या त्यानुसार त्यांना कॉम्पेन्सेशन पे केलं जाईल. ओके, किंवा नो अग्रीमेंट म्हणजे जर का अग्रीमेंट झालं नाही किंवा ती व्यक्ती ती अमाऊंट घेण्यासाठी तयार नसेल तर त्या सर्व केसमध्ये ती कंडिशन कलेक्टर डिटरमाइन करेल. त्याच बेसिसवर सेक्शन नंबर थर्टी सिक्स काय सांगतो बघा, Settle by the agreement. जर का अग्रीमेंट नुसार कॉम्पेन्सेशन द्यायचं ठरत असेल तर डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट जो कोणी रिस्पेक्टिव्ह पर्सन असेल त्या पर्सनला ते कॉम्पेन्सेशन पे करेल. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, जर का म्युच्युअल अग्रीमेंट ठरत असेल तर डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट ते अग्रीमेंट देण्यासाठी बांधील राहील. क्लिअर? लक्षात घ्या काय म्हणतायत मित्रांनो, जर का अग्रीमेंट, पुन्हा एकदा, जर का अग्रीमेंट म्युच्युअली ठरत असेल तर त्या केसमध्ये district government pays the amount directly to the entitled person. जो कोणी लीगल पर्सन असेल त्या व्यक्तीला तशा पद्धतीने अमाऊंट दिली जाते. पण सेकंड केसमध्ये काय, if determine by the collector. Collector कधी डिटरमाइन करेल, जर का अग्रीमेंट होत नसेल तर. बघा, कलेक्टर कधी डिटरमाइन करतो, ज्या वेळेला अग्रीमेंट होत नाही त्याच वेळेला. मग जर का कलेक्टर डिटरमाइन करत असेल तर त्या केसमध्ये when the collector decide the compensation under the section thirty-three, the state government must offer and pay it to the rightful person. जो कोणी ओरिजिनल पर्सन असेल, जो कोणी लीगल पर्सन असेल त्या पर्सनला स्टेट गव्हर्नमेंट ती रक्कम अदा करते किंवा ती रक्कम त्या व्यक्तीला देते. लक्षात आलंय? सेक्शन नंबर थर्टी सिक्स काय सांगतो, कॉम्पेन्सेशन आधी ठरलं होतं बाय अग्रीमेंट किंवा नो अग्रीमेंट, कलेक्टर डिटरमाइन करेल, हे सगळं झालं, पण देणार कोण? सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की कॉम्पेन्सेशन त्या राईटफुल पर्सनला कोण देणार? तर जर का म्युच्युअल अग्रीमेंट होत असेल दोन्ही पार्टीमध्ये तर त्या केसमध्ये district government will pay the compensation to the right person. जर का होत नसेल, if the compensation determined by the collector, then state government must offer or pay that particular amount to that rightful person किंवा राईट पर्सन. क्लिअर? हा होता मित्रांनो सेक्शन नंबर थर्टी सिक्स. खूप सिम्पल आहे, इझी आहे, पण लक्षात ठेवायचं आहे की जर का म्युच्युअली अग्रीमेंट होत असेल तर कोण देणार, तर त्या केसमध्ये जर का म्युच्युअल अग्रीमेंट होत असेल तर त्या केसमध्ये स्टेट डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट ती अमाऊंट पे करते, आणि जर का ती कॉम्पेन्सेशन कलेक्टर डिटरमाइन करत असेल तर त्या संदर्भात स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट ती अमाऊंट पे करेल. क्लिअर? दोन्ही गोष्टी, ह्या दोन्ही कंडिशन लक्षात ठेवायच्या आहे. कंडिशन नंबर वन ही कंडिशन नंबर वन आणि कंडिशन नंबर दोन. कंडिशन नंबर वन मध्ये जर का ॲग्रीड असेल तर डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट देणार, कंडिशन नंबर दोन मध्ये असेल तर स्टेट गव्हर्नमेंट देणार. लक्षात ठेवायचं, district government Government, otherwise state government. Okay, कोण देणार? State government. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. Next section number thirty seven काय सांगतो? Payment of compensation. चला आता पेमेंट कॉम्पेन्सेशन ठरलं, कोण देणार काय देणार. आता ते पेमेंट आपल्याला करायचं आहे, नेमकं जे पेमेंट आपल्याला करायचं आहे. आता काय झालं, if payment is not possible, आता पेमेंट देणं शक्य होत नाही का, कोणत्या केसमध्ये? काहीतरी केसेस आहेत बघा, पेमेंट देऊ शकत नाहीये काहीतरी केसेसमध्ये. पहिली केस आहे, त्या व्यक्तीने पेमेंट घेण्याला नकार दिला, त्याने रिफ्यूज केलं. थर्टी सिक्स पर्यंत क्लिअर झालाय, कॉम्पेन्सेशन कोणाला द्यायचंय मग संपलंय, म्हणजे ठरलंय की बाबा रे हा कॉम्पेन्सेशन देणार, एवढी अमाऊंट याला द्यायची आहे आणि हा देणार तर याला द्यायची आहे, ठरलेलं आहे दोन्ही केसनुसार. दोनपैकी एक केस कोणती तरी केस फाइंड आउट केल्या जाईल, वन किंवा टू मध्ये. वन मध्ये district collector sorry district government आणि बी सेकंड मध्ये स्टेट गव्हर्नमेंट देणार आहे. पैसे ठरले आहे, अमाऊंट ठरली आहे, द्यायचीच आहे, पण ते देणं पॉसिबल होत नाही. का बरं? पहिली कंडिशन आहे की त्या व्यक्तीने ते नकारलं किंवा रिफ्यूज केलं, पहिली केस. किंवा कॉम्पेन्सेशन फाइंड आउट झालं, सगळंच झालं, पण ज्याला द्यायची आहे तो कॉम्पिटंट व्यक्तीच नाहीये, पुढे तो व्यक्तीच नाहीये, तो आज हयात नाहीये, म्हणजे तो अस्तित्वात नाहीये, त्याला शोधणं कठीण होत आहे, त्याची डेथ झाली आहे, किंवा तो कॉम्पिटंट नाहीये in the sense of it might be a medically affected असू शकतो, त्या केसमध्ये तो व्यक्ती ती अमाऊंट घेत घेऊ शकत नाही. Second, there is a title dispute. Compensation ठरलं पण अजूनही टायटल डिस्प्यूट आहे, म्हणजे ओनर कोण आहे तो ठरतच नाहीये, तोही आहे, त्याचा भाऊ आहे, त्याची बहीण आहे, त्याच्या घरचे आहे, नातेवाईक आहे, स्वतःचा दावा सांगत आहे, ते डिस्प्यूट अजूनही चालू आहे, तो दावा परदावे सगळंच चालू आहे अजून, आणि तो काय अजून ठरत नाहीये. त्या केसमध्ये टायट कॉम्पेन्सेशन दिल्या जाऊ शकत नाही. मग या के कंडिशनमध्ये काय केलं जाऊ शकतं? स्टेट गव्हर्नमेंट काय करणार, जे काही कॉम्पेन्सेशन अमाऊंट आहे ती सरळ सरळ कोर्टमध्ये डिपॉझिट करणार. लक्षात आलं? बघा काय केलं जाऊ शकतं, जर का समोरचा व्यक्ती ती कॉम्पेन्सेशन घेण्यासाठी तयार नाही, रिफ्यूज करत असेल, जर का तो कॉम्पिटंटच नसेल, किंवा टायटल डिस्प्यूट आहे, अजूनही काहीतरी दावा चालू आहे, त्याच्यावर भांडणं चालू आहे आणि हरकती नोंदवणं चालूच आहे, या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट काय करणार, ती सरळ सरळ अमाऊंट काय करेल, कोर्टमध्ये जमा करून देईल. ओके, किंवा यामध्ये काही इम्पॉर्टंट प्रोव्हिजन्स आहे. Important, anyone may accept the payment under the protest if they feel the amount is insufficient. कोणताही व्यक्ती एखादी अमाऊंट घेतल्यानंतर तो त्यातला म्हणजे कमी आहे किंवा ती रक्कम पूर्ण नाही असा दावा करू शकतो. किंवा जर का एखाद्या व्यक्तीने जो कॉम्पिटंट नाही आहे आणि त्या व्यक्तीला तशा पद्धतीची अमाऊंट दिली गेली आहे की बाबा रे द्यायची होती एला, गेली बी कडे, तर बी ची जबाबदारी आहे की ती अमाऊंट ए पर्यंत पोहोचवणे किंवा lawful claimant if not rightful owner. A person who receives the payment is still liable to transfer it to the lawful claimant. जो कोणी ओरिजिनल ओनर आहे त्याच्यापर्यंत ती अमाऊंट जायलाच पाहिजे आणि ती त्याला देणं बंधनकारक असेल. अशा पद्धतीचे काही इम्पॉर्टंट प्रोव्हिजन सुद्धा यामध्ये टाकून दिलेले आहेत. क्लिअर? सेक्शन फोर किंवा subsection four is not important, section three important आहे, लक्षात ठेवायचे. क्लिअर? नेक्स्ट आहे मित्रांनो thirty seven, investment of amount deposit in in the court. आता बघा काय होतंय, जसं की आपण बघितलं की section number subsec subsection number thirty six मध्ये सबसेक्शन थ्री मध्ये काय झालं होतं रे? सबसेक्शन थ्री मध्ये झालं होतं की आपण काय केली, ती कॉम्पेन्सेशन जे काही होतं ते कॉम्पेन्सेशन कुठे जमा केलं? कोर्टमध्ये जमा केलं, बरोबर आहे. आता कोर्टमध्ये जमा केल्यानंतर कोर्ट काय करू शकतं? सरकारी किंवा मान्यता असणाऱ्या ठिकाणी ती कॉम्पेन्सेशन इन्व्हेस्ट करू शकतं. बघा, स्वतः किंवा सरकारच्या परमिशनने किंवा सरकारच्या अप्रुव्हलने सरकार मान्य किंवा सरकारी सिक्युरिटीज मध्ये ते इन्व्हेस्ट केल्या जाऊ शकतं. हे कशासाठी केलं जाऊ शकतं? जेणेकरून ज्या वेळेला त्या व्यक्तीला ते कॉम्पेन्सेशन दिल्या जाईल त्या वेळेला त्या कॉम्पेन्सेशनची एक्स्ट्रा अमाऊंट त्याला ती मिळेल, जेणेकरून त्या जमिनीचा जो काही मोबदला किंवा जमिनीपासून मिळणारा प्रॉफिट त्याला मिळणार होता तोच प्रॉफिट या कॉम्पेन्सेशन मधून त्याला मिळायला पाहिजे. बघा सेक्शन नंबर थर्टी सेवन काय सांगतोय, सिंपल गोष्ट आहे. बघा काय झालंय, एक एक्स व्यक्ती आहे, ओके, याने काय केलं होतं, ते अमाऊंट घेण्यासाठी नकार दिला होता. मग काय झालं, एक्स व्यक्तीची अमाऊंट अमाऊंट कुठे गेली रे? अमाऊंट गेली कोर्टमध्ये जमा केली. कोणी? स्टेट गव्हर्नमेंटने. कुठे केली? कोर्टमध्ये जमा केली त्या एक्स व्यक्तीची अमाऊंट स्टेट गव्हर्नमेंटने. आता स्टेट गव्हर्नमेंटने ज्या वेळेला कोर्टमध्ये ती अमाऊंट जमा केली त्यावेळेला कोर्ट काय करेल, the court on its own motion or based on the application of an interested party, okay, स्वतःच्या किंवा इंटरेस्टेड पार्टीच्या अप्लिकेशनवर ती अमाऊंट इन्व्हेस्ट करणार. इन्व्हेस्ट करणार कुठे? सरकारी किंवा सरकारी मान्यता असणाऱ्या सेक्युरिटीज मध्ये. ओके, सरकारी किंवा सरकारी मान्यता असणाऱ्या सेक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्टमेंट करेल. आणि याच्या हे इन्व्हेस्ट करण्याचा मागचा हेतू काय आहे, तर जी अमाऊंट जी अमाऊंट कोर्टमध्ये आहे त्या अमाऊंट पासून त्याला काहीतरी एक्स्ट्रा बेनिफिट मिळायला पाहिजे, त्या व्यक्तीला काहीतरी एक्स्ट्रा कॉम्पेन्सेशन मिळायला पाहिजे. म्हणजेच काय, एकतर माहित आहे त्या एक्स व्यक्तीची जमीन इथे गेलेली होती, ओके, लँड गेलेली आहे. आता ज्या वेळेला त्या एक्स व्यक्तीची इथून लँड गेलेली आहे, तर लँड पासनं त्याने काहीतरी मोबदला दरवर्षी कमावला असता. मग त्याच बेसिसवर या इन्व्हेस्टमेंटमधनं सुद्धा त्याला काहीतरी मोबदला मिळायला पाहिजे, त्यासाठी ही अमाऊंट इन्व्हेस्ट केली जाते आणि त्या केसमध्ये त्या पार्टीला, त्या कन्सर्न पार्ट पार्टीला तो बेनिफिट मिळायला पाहिजे, त्यासाठी ही अमाऊंट इन्व्हेस्ट केली जाऊ शकते. Clear? Section number thirty seven simple आहे, खूप इझी आहे. ओके, खूप महत्वाचा पण आहे. नेक्स्ट सेक्शन नंबर थर्टी eight काय सांगतो? Payment of interest. आता पेमेंट ऑफ इंटरेस्ट खूप महत्वाचा पार्ट आहे. बघा काय म्हणतो पेमेंट ऑफ इंटरेस्ट. काय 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 होतं, कधी कधी कॉम्पेन्सेशन पेड करत आहे पण पझेशन घेतो. बघा काय झालंय, कॉम्पेन्सेशन not paid म्हणजेच काय, कॉम्पेन्सेशन डिटरमाइन केलं होतं एक जानेवारीला, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला काय केलंय मित्रांनो, कॉम्पेन्सेशन डिटरमाइन केलं. कॉम्पेन्सेशन डिटरमाइंड, ओके, डिटरमाइंड केलं आणि त्याच दिवशी काय झालं, एक जानेवारीला जमिनीचं पझेशन पण घेतलं, पझेशन पण घेतलं. कधी? सेम डेला. फक्त डिटरमाइन केलं, पण अजूनपर्यंत म्हणजे आज एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस जर का असेल तर अजूनपर्यंत ते कॉम्पेन्सेशन पेड नाही केलं. म्हणजे जवळपास एक वर्षाचा कालावधी गेला. मग माझं नुकसान झालं ना रे, माझी जमीनही गेली, कॉम्पेन्सेशन फाइंड आउट केलं पण दिलं नाही. मग काय, तर मग या पर्टिक्युलर त्या कॉम्पेन्सेशनवर या पिरियडसाठी फोर पर्सेंट, किती, four percent per annum, per annum एवढा रेट ऑफ इंटरेस्ट लावल्या जातो. ओके, लक्षात घ्या, when the amount of such a compensation is not paid or deposited or before taking the possession of the land, the state government shall pay the amount of compensation determined with the interest thereon at rate of four percent per annum from the time so as taking the possession until it shall have been so paid or deposited. म्हणजेच काय, ती अमाऊंट देईपर्यंत किंवा डिपॉझिट होईपर्यंत जो काही टाइम पिरियड आहे त्या टाइम पिरियडसाठी चार पर्सेंट पर ॲनम एवढा रेट ऑफ इंटरेस्ट चार्ज केला जाईल त्या अमाऊंटवर. क्लिअर? म्हणजे सरकार तेवढं अमाऊंट जास्त देईल त्या रेट ऑफ इंटरेस्टने.
क्लिअर? खूप सिंपल आहे बरं. Thirty eight. Next आहे मित्रांनो thirty nine, disposal of land by the corporation. आता कॉर्पोरेशन त्या जमिनीचा वापर किंवा त्या जमिनीला कशा पद्धतीने विल्हेवाट लावू शकते. ओके, म्हणजेच कॉर्पोरेशन कोणत्या पद्धतीने त्या जमिनीची विल्हेवाट लावू शकते. बघा, सिंपल आहे. Authority to dispose the land, authority to dispose the land. Corporation काय करू शकते? एक तर ती जमीन सेल करू शकते किंवा लीजवर देऊ शकते. ती जमीन सेल करू शकते किंवा लीजवर देऊ शकते. म्हणजे आपण बघा चॅप्टर नंबर सिक्स मध्ये काय स्टडी केलं होतं? ऍक्विजिशन आणि डिस्पोजल. ऍक्विजिशन झालं, कॉम्पेन्सेशन झालं, त्या व्यक्तीला पैसे गेले, सगळं झालं, फायनल संपलं, जमीन आली आपल्याकडे आली. क्लिअर? आता त्या जमिनीची विल्हेवाट लावून आहे. कॉर्पोरेशन काय करेल? त्यातली काही जमीन विकेल किंवा लीजवर देणार. ओके, सो त्या केसमध्ये land received from the state government without development or land after the development or suitable person following rules purpose of the act. काय करणार? स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशनला लँड ट्रान्सफर केले. ट्रान्सफर ट्रान्सफर केल्यानंतर काय करेल कॉर्पोरेशन? ती लँड विदाऊट डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट न करता किंवा डेव्हलपमेंट झाल्यानंतर ती जमीन कॉर्पोरेशन काय एकतर सेल करेल किंवा लीजवर देऊ शकतं. पण यामध्ये काही की कंडिशन्स आहे. काय की कंडिशन आहे? सगळ्या सुरुवातीला ती लँड जर का विकायची असेल किंवा लीजवर द्यायची असेल तर त्याचा जो ओरिजिनल मालक आहे त्याला फर्स्ट प्रिफरन्स दिला जातो. First offer to the original owner. If undeveloped land is sold, original land owner must be given the first right to buy it back with the condition. Okay, त्या व्यक्तीला पहिल्यांदा एक काय म्हणू शकतो त्याला अपॉर्च्युनिटी दिली जाते की बाबा रे तू तुझी जमीन विकत घेऊ शकतो किंवा परत घेऊ शकतो. त्यानंतर रिहॅबिलिटेशन अपॉर्च्युनिटी आहे. जर का एखादा व्यक्ती people living or doing the business on the land should be given a fair chance to get alternative accommodation from the corporation. जर का एखादा व्यक्ती तिथे राहत असेल किंवा तो त्याचा बिझनेस करत असेल तर त्या केसमध्ये त्याला पुन्हा एक फेअर चान्स दिला जातो किंवा एक अपॉर्च्युनिटी दिली जाते त्या पर्टिक्युलर अकोमोडेशनच्या केसमध्ये, म्हणजे त्याला रिहॅबिलिटेट केला जाईल त्या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत. त्या व्यक्तीला तशा पद्धतीने एक चान्स दिला जाईल की अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन त्याचं केलं जाऊ शकतं त्या कॉर्पोरेशनच्या अंतर्गत. बघा, एखादी लँड आहे, एखादा व्यक्ती तिथे बिझनेस करत होता आणि ती लँड ऍक्विजिशन झाली, त्या अंतर्गत कॉर्पोरेशन त्याला फेअर चान्स देईल, एक अल्टरनेटिव्ह प्रोव्हाइड करेल जेणेकरून त्याचं अकोमोडेशन होईल किंवा रिहॅबिलिटेशन पुन्हा करता येईल.
Mode of disposal allowed. Corporation can not gift, mortgage or charge the land. बघा, कॉर्पोरेशनला कोणत्याही पद्धतीने अधिकार नाही की ती कोणाला लँड गिफ्ट करू शकते किंवा मॉर्गेज करू शकेल किंवा चार्ज करू शकेल. हा, कॉर्पोरेशन सेल करू शकते, एक्सचेंज करू शकते, लीज करू शकते किंवा त्या पर्टिक्युलर केसमध्ये त्या जागेचा प्रॉपर उपयोग स्वतःच्या यूजसाठी करू शकते. पण कोणाला मॉर्गेज करणं किंवा कोणाला गिफ्ट करणं हा अधिकार कॉर्पोरेशनच्या अंतर्गत नाही. म्हणजे डिस्पोजल डिस्पोज करताना, त्या जमिनीची विल्हेवाट लावताना कॉर्पोरेशन सेल करेल किंवा लीजवर देईल, कोणाला गिफ्ट करणार नाही, कोणाला मॉर्गेज करणार नाही. ओके, ह्या सर्व गोष्टी करताना जो कोणता पहिला ओनर आहे त्याला फेअर चान्स दिला जातो की त्याची जमीन पुन्हा त्याला परत जायला पाहिजे. अशा कंडिशनमध्ये पुन्हा त्याला विकल्या जाऊ शकते इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी बरं, नाहीतर कशासाठी म्हणाल, फक्त इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या पर्पजसाठी. सेकंड थिंग, ज्या वेळेला ती जमीन हस्तांतरित केली किंवा ज्या वेळेला ॲक्वायर केली त्या केसमध्ये जर का एखादा व्यक्ती राहत असेल किंवा तिथे बिझनेस करत असेल तर त्याला पुन्हा एक रिहॅबिलिटेशन अपॉर्च्युनिटी म्हणून एक अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन प्रोव्हाइड केलं जातं कॉर्पोरेशनकडनं. क्लिअर? सिंपल आहे. Thirty nine. Next मित्रांनो, फोर्टी डेलिगेशन. हा, त्यानंतर थर्टी नाईन नंतर फोर्टी आणि forty one, both these sections are deleted from the state government. Okay, हे दोन्ही सेक्शन डिलीटेड केलेले आहे, हे काढून टाकण्यात आले आहे, म्हणून section number directly forty two, delegation of power to the state government. The state government may, if it thinks to fit, delegate any of its power under this chapter to any of its officer by the rules made, uh, made in this behalf. State government या ऍक्टच्या अंतर्गत ही सर्व प्रोसेस करण्यासाठी स्वतःचे पॉवर डेलिगेट करू शकतात कोणत्याही एखाद्या कॉम्पिटंट ऑफिसरकडे. क्लिअर? म्हणजे स्वतःचे पॉवर बहाल करू शकतात, स्वतःचा अधिकार बहाल केला जाऊ शकेल कोणत्याही एखाद्या कॉम्पिटंट ऑफिसरला जो की या रूलच्या अंतर्गत येत असेल त्यालाच. क्लिअर? यावरचे मित्रांनो काही एमसीक्यू बघून घेऊ. एमसीक्यू बघा कोणती आहे. Under which section can the state government acquire the land for development corporation? तर तुम्हाला माहित आहे सेक्शन नंबर थर्टी टू च्या अंतर्गत ऍक्विजिशन होतंय लँडचं या एम I D ऍक्टच्या अंतर्गत. लक्षात ठेवायचं, खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. कदाचित यावर क्वेश्चन येऊ शकतो की ऍक्विजिशन कोणत्या ऍक्टच्या अंतर्गत, सॉरी सेक्शनच्या अंतर्गत होते. तर लक्षात ठेवायचं section thirty two is responsible to acquisition. Clear? Section number sorry question number two, under the section thirty three if compensation is agreed mutually who pays the amount? बघा मी सांगितलं, दोन केस सांगितल्या होत्या. एक होतं विथ अग्रीमेंट, विथ अग्रीमेंट आणि सेकंड विदाउट, बरोबर आहे, विदाउट अग्रीमेंट. आता विथ अग्रीमेंट म्हणजे कोण रे? ज्यावेळेला दोघांमध्ये म्युच्युअली अंडरस्टँड होत, आपलं म्युच्युअली कन्सिडरेशन होत असेल किंवा म्युच्युअली दोन्ही पार्टी हो म्हणत असेल, त्या केसमध्ये कोण? डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट will pay, बरोबर आहे. सेक्शन थ्री अंतर्गत जर का दोन्ही पार्टी म्युच्युअली अग्री असेल तर त्या केसमध्ये सेक्शन नंबर थर्टी सिक्स मध्ये काय दिलंय? District government will pay that particular amount. Clear? म्हणून D correct. Before the acquiring land under the section thirty two, what must the state government do? काय करू शकतो स्टेट गव्हर्नमेंट? बघा, क्वेश्चन हे आधीच्याही सेक्शनवर डिपेंड करतात आणि यामधले पण आहेत, त्यामुळे don't be get confuse. Sir याचे क्वेश्चन कुठं आहे? याच्यातच आहे. सो काय करेल सगळ्यात सुरुवातीला सेक्शन नंबर बघा, ज्या वेळेला स्टेट गव्हर्नमेंट लँड अक्वायर करणार किंवा ऍक्विजिशनची प्रोसेस चालू करणार त्याआधी त्याआधी सगळ्यात सुरुवातीला काही नोटीस इश्यू केल्या जातील ओनरला किंवा इंटरेस्टेड पार्टीला आणि त्यानुसार त्यांच्या हरकती मागवल्या जातील. क्लिअर? म्हणून D correct. If no agreement is reached on compensation, who determines the amount? जर का अग्रीमेंट होत नसेल, दोन्हीमध्ये म्युच्युअली अग्रीमेंट होत नसेल तर कॉम्पेन्सेशन कोण डिटरमाइन करतं? सिंपल आहे, कलेक्टर डिटरमाइन करतो. क्लिअर? म्हणजे ते मॅटर कलेक्टरकडे रेफर होतं, म्हणून कलेक्टर डिटरमाइन करेल, म्हणून option D correct. Fifth, if the land falls in a schedule area, who must be consulted before the acquisition? आधी सांगितलं शेड्यूल एरिया आहे म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स पीपलच्या अंतर्गत जर का येत असेल शेड्यूल एरिया, ओके, आदिवासी लोक वगैरे आहे, अशा केसेसमध्ये ट्रायबल एरिया आहे, अशा केसेसमध्ये डिरेक्टली ॲक्विजिशन करता येत नाही. अशा केसला काही स्पेशल प्रोव्हिजन ठेवले आहे ज्यामध्ये ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा जी कोणती रिलेव्हंट लोकल ऑथॉरिटी आहे त्यांचा कन्सेंट लागतो, त्यांच्यासोबत कन्सल्ट केल्यानंतरच ते तशा पद्धतीचं ॲक्विजिशन होऊ शकतं. म्हणून फाईव्हला A correct. Six, once the notification under the section thirty two one is publish the land, बघा जशी की थर्टी टू वन नुसार स्टेट गव्हर्नमेंटने काहीतरी डिसिजन दिलं असेल तर ती जमीन सर्व करारातून किंवा करातून मुक्त होऊन स्टेट गव्हर्नमेंटकडे ट्रान्सफर केली जाते. It means that vest with the state government free from encumbrances, म्हणून option C is correct. Seven, what is the remedy if a person is dissatisfied with the collector's compensation decision? बघा, कॉम्पेन्सेशन डिसिजन जे कलेक्टरनं दिलाय त्याच्यासोबत मी सॅटिस्फाईड नाही आहे, त्या केसमध्ये मला अपील करता येतं का? येस, तुम्ही अपील करू शकता. क्लिअर? सो त्या केसमध्ये कलेक्टर काय करणार, ते मॅटर रेफर करणार कोर्टकडे. So file a case in a Supreme Court नाही, appeal to the Chief Minister नाही, request collector to refer the court under the section thirty four. Yes, कलेक्टरला रेफर करायला सांगेल कोर्टकडे and court will take the final decision. Eight, if the rightful person refuses the compensation, what to done? जर का त्या व्यक्तीने कॉम्पेन्सेशन घेण्यास मनाई केली तर मग काय केलं जातं? ओके, काय केलं जातं? सिंपल आहे, ती अमाऊंट सरळ सरळ कोर्टात डिपॉझिट केली जाते. बरोबर आहे, कोर्टात डिपॉझिट केली जाते. क्लिअर? सेक्शन नंबर प्रॉपर लक्षात घ्या, डिपॉझिटेड टू the court. जर का तो राईटफुल पर्सन किंवा कॉम्पिटंट पर्सन अवेलेबल नसेल, म्हणजे नाही आहे, त्या केसमध्ये ह्या कोर्टमध्ये डिपॉझिट करणं एक ऑप्शन स्टेट गव्हर्नमेंटकडे असतं. Compensation deposited in the court can be invested in. बघा, जसं की जसं आपण बोललो होतो की त्याचा मोबदला मिळायला पाहिजे, त्यासाठी कोर्टमध्ये जी काही अमाऊंट डिपॉझिट होत असते ती इन्व्हेस्ट केल्या जाऊ शकते गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेल्या सिक्युरिटीजमध्ये. ओके, म्हणजे सरकारी किंवा सरकारी मान्यता असणाऱ्या सिक्युरिटीजमध्ये ती अमाऊंट इन्व्हेस्ट केली जाऊ शकते. म्हणून नाईन्थला B correct. Clear? And the last one is in case of dispute over who should get the compensation, the collector. Okay, त्या केसमध्ये in case of over who should get the compensation, जर काही डिस्प्यूट असेल तर ते मॅटर कलेक्टर सरळ सरळ कोर्टकडे रेफर करतं and court will take the decision on that particular dispute. Clear? तर मित्रांनो, पुन्हा आजच्यासाठी इथे एकदा थांबतोय. आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण section number forty two A to forty five complete करणार आहोत आणि त्या लव त्यानंतर लगेचच आपला पूर्ण सिरीज आपण येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओजमध्ये संपवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या पर्टिक्युलर व्हिडिओचा येणाऱ्या EXAM मध्ये फायदा होईल. तोपर्यंत धन्यवाद.